लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सिडको परिसरात टिपू सुलतानच्या बॅनरनं खळबळ उडवून दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सध्या नाशिकमधील सिडको परिसरात मोठ्या प्रमाणात बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. अशाच एका बॅनरशी शुक्रवारी चर्चा रंगली आणि त्यामुळे खळबळ देखील निर्माण झाली. परंतु वेळीच हा बॅनर पोलिसांनी हटवल्यानं परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. शुक्रवारी सिडकोतील पाटील गार्डनच्या प्रवेशद्वाराजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांचा एकत्रित फोटो लावण्यात आलेला होता. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्यात आलेल्या होत्या. पण प्रकारामुळे वाद निर्माण होऊ शकतो हे काही नागरिकांनी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेत या संदर्भात अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी या घटनेबाबत संबंधित व्यक्तीवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असल्याचं सांगितलेलं आहे. तसेच हा बॅनर आता या ठिकाणाहून हटवण्यात आला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.